दिवाळीच्या स्नेहबंधनात विकासाची भेट, आमदार किशोर जोरगेवार यांच्याकडून तूकुम प्रभागाला 2 कोटींची भेट. चंद्रपूरच्या तुकुम प्रभाग क्रमांक 1 मध्ये आज भाजपाच्या वतीने स्नेहमिलन आणि भूमिपूजन सोहळा उत्साहात पार पडला. या कार्यक्रमात आमदार किशोर जोरगेवार यांनी द्वारका नगरीसाठी 2 कोटी रुपयांच्या नाला बांधकाम निधीची घोषणा करून नागरिकांना दिवाळीची खास भेट दिली. तुकुम प्रभागातील स्नेहमिलन कार्यक्रमास आमदार किशोर जोरगेवार यांच्यासोबत ओबीसी नेते अशोकराव जीवतोडे, भाजपा जिल्हाध्यक्ष सुभाष कासनगोट्टुवार, माजी उपमहापौर अनिल फुलझेले, महामंत्री रवींद्र गुरुनुले, मनोज पाल, सविता दंडारे, माळी समाजाचे नेते अरुण तिखे, मंडळ अध्यक्ष स्वप्नील डुकरे, महामंत्री प्रज्ञा गंधेवार आणि ईश्वर विरुटकर आदी मान्यवर उपस्थित होते. आमदार जोरगेवार यांनी द्वारका नगरीत पूर नियंत्रणासाठी नाला बांधकामाकरिता 2 कोटी रुपयांचा निधी देण्याचं आश्वासन दिलं. सामाजिक ऐक्य आणि विकासाचा संगम साधणारा हा स्नेहमिलन कार्यक्रम तुकुम प्रभागातील नागरिकांसाठी दिवाळीची खरी उजळण ठरला आहे. दिवाळीचा स्नेह, विकासाचं वचन, भाजपा तुकुम प्रभागाचा उपक्रम.